मी पुण्यकर्म केलं आणि त्याचा लाभ मला या जन्मामध्ये सुद्धा झाला. बुद्धांच्या काळामध्ये बुद्धांचे एक भिक्षू होते, त्यांचं नाव सारीपुत्त होतं. बुद्धांनी सांगितलं की भिक्षूंनो, हा माझा सारीपुत्त आहे ना, या सारीपुत्ताची एवढी विद्वत्ता आहे, माझा सारीपुत्त एवढा प्रज्ञावान आहे की सगळ्या प्रज्ञावानामध्ये पहिला नंबर माझ्या सारीपुत्ताचा येतो. प्रज्ञावानामध्ये पहिलं पद बुद्धांनी सारीपुत्ताला दिलं आणि बुद्ध म्हणतात की भिक्षूंनो, हा एवढा प्रज्ञावान भिक्षू आहे, या माझ्या भिक्षूची एवढी प्रज्ञा विकसित झालेली आहे की या पृथ्वी तलावरती आतापर्यंत पाणी किती पडलं, आतापर्यंत या पृथ्वी तलावरती पावसाचे थेंब किती पडलेत की मोजून सांगण्याची प्रज्ञा माझ्या सारीपुत्तामध्ये आहे. तुम्ही सांगा बरं, तुमच्या घरामध्ये किती लिटर पाणी पिता दररोजचं तुम्ही सगळे? भंतीजी म्हणाव, आमचा मालक दारू पिऊन आलाय का पाणी पिऊन आलाय हेच कळलं झालं. किती लिटर लागतंय हे आम्हाला नाही कळलं. पण बुद्ध म्हणतात की माझा सारी